राज्यात पुन्हा ऑपरेशन टायगरची चर्चा. वक्फ विधेयक मतदानाला ठाकरेंच्या एका खासदाराची दांडी. वक्फ सुधारणा विधेयक अखेर लोकसभेत मंजूर झाले आहे. काल रात्री उशिरा वक्फ दुरुस्ती विधेयकासाठी मतदान घेण्यात आले. दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस मतांनी हे विधेयक लोकसभेत मंजूर झाले आहे. जवळपास चौदा तासांपेक्षा अधिक वेळ या विधेयकाबाबत चर्चा झाली होती. विरोधी आणि सत्ताधारी पक्षाने देखील आपली भूमिका जाहीर केली. मध्यरात्री अडीच वाजेपर्यंत लोकसभेचे कामकाज चालले होते. लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झाल्यानंतर आज म्हणजे गुरुवारी हे विधेयक राज्यसभेत सादर केले जाणार आहे. यावेळी विरोधी आणि सत्ताधारी बाकांवरून विरोध आणि समर्थन करणारी भाषणे झालीत. वक्फ सुधारणा विधेयकावरून shivsena ठाकरे आणि shivsena शिंदे खासदारांमध्ये लोकसभेत जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. त्यानंतर विधेयकावर प्रत्यक्ष मतदान झाले. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि ठाकरे गटाच्या खासदारांच्या भूमिकेकडे लक्ष लागले होते. shivsena ठाकरे गट आणि राष्ट्रवादी पवार गटाच्या खासदारांनी या विधेयकासाठी मतदान केले. मात्र मतदानाच्या वेळी shivsena ठाकरे गटाचा एक खासदार अनुपस्थित राहिल्याची माहिती समोर आली आहे. खासदार नागेश आष्टीकर हे अनुपस्थित असल्याची माहिती समोर आली आहे. shivsena ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी त्याला दुजोरा दिला. खासदार संजय राऊत म्हणाले, वक्फ बोर्डाच्या जमिनीचे व्यवहार झाल्यानेच घाईत विधेयक मंजूर करून घेतले. विधेयकावरील मतदानात भाजपला तीनशेचा आकडा ओलांडता आला नाही. तर दुसरीकडे विधेयकांचे एकजूट भक्कम दिसले असल्याचे संजय राऊत यांनी म्हटले आहे. खासदार नागेश आष्टीकर हे खासदार अनुपस्थित होते. याबाबत बोलताना संजय राऊत म्हणाले, आष्टीकर हे सध्या आजारी असल्याने रुग्णालयात दाखल आहेत, त्यामुळे ते मतदानाला अनुपस्थित होते, असे संजय राऊत यांनी सांगितले. एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवेसी या विधेयकावरील चर्चेवेळी म्हणाले की सरकार मतदारांशी लक्ष करत आहे. आता वक्फची मालमत्ता ताब्यात घेतली जाणार आहे. मुस्लिमांच्या जमिनीचा निर्णय अधिकारी घेतील. बिगर मुस्लिम व्यक्ती वक्फ बोर्ड चालवतील. या विधेयकाचा मुस्लिमांना काहीही फायदा होणार नाही. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.